दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
नोकरी चाकरी करण्यापेक्षा उद्योगशील आणि उद्योजक बनण्याकडे लक्ष केंद्रित करावं, असं आवाहन बालाजी अमाइन्सचे सर्वेसर्वा राम रेड्डी यांनी केलंय.
विद्यार्थ्यांनी एखाद्या कल्पना आणि प्रकल्पांना घेऊन पुढं जावं, त्यावर काम करावं. दुसऱ्यांच्या हाताखाली काम करण्यापेक्षा छोटे मोठे उद्योग व्यवसाय उभा करून उद्योजक बनण्याकडं विद्यार्थ्यांनी लक्ष केंद्रित करावं, असं आवाहन बालाजी अमाइन्सचे कार्यकारी संचालक डी राम रेड्डी यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील वाणिज्य आणि व्यवस्थापन संकुलामार्फत PM Usha योजनेअंतर्गत उद्योजकता जोपासणं या विषयावर आयोजित राज्यस्तरीय कार्यशाळेचं उद्घाटन राम रेड्डी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, स्पेन्का वॉटरचे सुहास आदमाने, विद्यापीठाचे वित्त आणि लेखाधिकारी महादेव खराडे, वाणिज्य आणि व्यवस्थापन संकुलाचे प्रभारी संचालक डॉक्टर RS Mente आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी स्पेन्का वॉटरचे सुहास आदमाने यांनी उद्योजक कसा घडलो याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. डॉक्टर RS Mente यांनी संकुलाची माहिती दिली. डॉक्टर जयश्री मुंडेवाडीकर आणि प्राध्यापिका वनिता वनमाने यांनी मान्यवरांचा परिचय करून दिला, तर प्राध्यापक सय्यद यांनी आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.